त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यंबकं यजामहे.
भगवान पार्वती परमेश्वरौ प्रियतां स्थापित देवताः मृडाग्नये नमः. ध्यायामि सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं नानापरिमल मङ्गलद्रव्याणि समर्पयामि. जेन पञ्चप्राणाहुतिर्जुह्यात्. ॐ प्राणाय स्वाहा.
अपानाय स्वाहा.
व्यानाय स्वाहा.
उदानाय स्वाहा.
ॐ समानाय स्वाहा.
ब्रह्मणे नमः.
अद्य उपहारं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्रेष्ठकृतः प्रत्येक.
आज कशासाठी यत्न केला आहे, काय सांगता?
आज बाबांचा वार गुरुवार आहे. आज आम्ही साईबाबांचे निसिम भक्त खासदार संजय राऊत साहेब, बाबांचे ते पूर्ण संपूर्ण फॅमिली, त्यांचे वडील असन, आई असन, स्वतः साहेब लहानपणापासून भाऊ असन, सर्व बाबांचे खूप भक्त आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे आज आम्ही पक्षाच्या वतीने त्यांचा महामृत्युंजय यंत्र आज आपण इथं ठेवलं केलं आहे आणि बाबांची आरती करून साहेबांची तब्येत लवकर लवकर बरी व्हावी ही बाबांना प्रार्थना करत आहे. आणि हनुमानाला सुद्धा आम्ही प्रार्थना करून साहेबांना लवकरात लवकर शिर्डीत घेऊन येऊन पुन्हा पक्षाची सेवा करण्यात साहेबांनी लवकरात लवकर यावं या मी बाबांना आज साकडं घालत आहे आज.
असले आहे आणि तो आंदोलन आज मारुती रायांच्या मंदिरासमोर आणि साईबाबांच्या मंदिराच्या जवळच आज महामृत्युंजय यंत्राचं आम्ही आयोजन केलं नगर जिल्ह्याच्या वतीने. आम्ही संजय राऊत साहेब यांच्या जे आजारी पडले त्याच्यातून त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं आणि साई सेवक आहेच ते, पण साईबाबांच्या दर्शनाला त्यांना लवकर लवकर घेऊन येऊ आणि महामृत्युंजय यज्ञ केला आणि मारुती रायांना पण साकडं घातलं, साईबाबाला पण आता आरतीमध्ये आम्ही साकडं घालणार आहे का बा संजय राऊत साहेब लवकरात लवकर बरे व्हावं पक्षाच्या आणि आम्हाला मार्गदर्शन करायसाठी लवकरात लवकर त्यांनी बरे होऊन आमच्याबरोबर जे आहे ते पक्षाचे ध्येय धोरण आहे ते सर्व सामान्य जनतेमध्ये कसे पसरवता येईल यासाठी आम्ही तर प्रयत्न करणार आहे, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर प्रयत्न यावा आणि ते लवकरात लवकर कसे शिर्डीला येतील, बाबांचं दर्शन घेतील, मारुतीरायांचं पण दर्शन करायला आम्ही त्यांना इथे घेऊन या. ते येतात दरवेळेस, पण यावेळेस तुम्हाला आवर्जून घेऊ, कारण मारुतीरायांनी त्यांना इतकी शक्ती द्यावी का बस ते लवकरात लवकर बरे व्हावे.
आज साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आम्ही आमच्या जिल्हा प्रमुखांनी आम्हाला इथं खासदार साहेब यांच्या प्रकृतीसाठी होम हवन केला, त्यासाठी आम्हाला इथं बोलवलं आणि आम्ही सर्वांनी शिवसैनिकांनी साईबाबा चरणी व मारुतीराया चरणी प्रार्थना केली की संजय राऊत साहेबांना लवकरात लवकर बरं वाटू दे आणि आम्हाला त्यांना तुमच्या दर्शनासाठी इथं घेऊन येऊ दे, अशीच आम्ही साईबाबा चरणी मारुतीराया चरणी प्रार्थना केली. देवांना, साईबाबांना व मारुतीरायाला आमची विनंती का तुम्ही बाबांना साहेबांना लवकरात लवकर बरं वाटू द्यावा आणि त्यांना आम्हाला इथं तुमच्या दर्शनासाठी घेऊन या.
आज या ठिकाणी आमची शिवसेनेची बुलंद बुलंद तोप, शिवसेनेचा ढाण्यावाघ खासदार माननीय संजयजी राऊत साहेब यांच्या प्रकृतीसाठी उत्तर नगरचे जिल्हा प्रमुख माननीय सचिन भाऊ कोते, तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे तसंच सर्व तालुक्यातील पदाधिकारी व महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी महामृत्युंजय यज्ञ साहेबांच्या प्रकृतीसाठी केलेला आहे. साईबाबांचरणी आणि मारुतीरायाचरणी प्रार्थना केलेली आहे की लवकरात लवकर संजय राऊत साहेब यांची प्रकृती बरी होऊन त्यांनी या देशाची त्यांची या देशाला आणि आपल्या संपूर्ण त्यांच्या कुटुंबाला, शिवसेनेच्या कुटुंबाला फार गरज आहे. त्यामुळे साहेबांची प्रकृती लवकरात लवकर ठीक होऊन त्यांनी या देशाच्या आणि पक्षाच्या सेवेत रुजू व्हावं. त्यांची प्रकृती ठीक झाल्यानंतर निश्चितच ते साईबाबांच्या दर्शनाला येतील. ते साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. त्यांचा संपूर्ण सहकुटुंब सहपरिवार साईबाबांच्या दर्शनाला लवकरात लवकर बरे होऊन संजय राऊत साहेब येतील अशी साईबाबांचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशावर संकट आलं त्यावेळेस आमची शिवसेनेची बुलंद तोप, पक्षप्रमुख उद्धव साहेब यांची सावली, आमचा शिवसेनेचा डाण्या वाघ, आमचे शिवसेनेचे नेते खासदार माननीय संजय राऊत साहेब यांची अचानक प्रकृतीमध्ये बिघाड झाली. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, उत्तर अहिल्यानगरचे आमचे निष्ठावंत जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते आणि आमचे तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे, महिला आघाडीच्या सपनाताई मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या शिर्डीच्या पावनभूमीत साईबाबाच्या मंदिरासमोर, साईबाबांच्या समोर आणि मारुती रायाच्या समोर महामृत्युंजय यज्ञ स्वच्छ आणि निर्मळ या ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी आम्ही होम केला. संजय राऊत साहेबांना दीर्घ आणि उदंड आयुष्य मिळो यासाठी निष्ठावंत शिवसैनिकांनी, सगळे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही होम हवन करून मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं जर बघितलं, सकाळी जर टीव्ही लावला तर संजय राऊत साहेब यांची तोप आपल्या या महाराष्ट्रासाठी, देशासाठी धडकलेली असते. वास्तविकता मांडण्यासाठी पाकिस्तानला सुद्धा धडकी भरती आमच्या संजय राऊत साहेबांची, तर या भारतामधले, महाराष्ट्रामधले आमचे विरोधक असतील त्यांना सुद्धा सकाळी सकाळी 10 वाजताच त्यांना धडकी भरल्याशिवाय राहत नाही. अशा आमच्या शिवसेनेच्या ढाण्या वाघाला उदंड आणि दीर्घायुष्य मिळावं. आता सगळ्या आमच्या वक्त्यांनी सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, जे निस्सीम भक्त आहेत, ज्यांचा परिवार पूर्ण साईबाबाचा निस्सीम भक्त आहे, खऱ्या अर्थानं त्या साईबाबाच्या दारी आता तुमच्या भक्ताला या महाराष्ट्राच्या सेवेसाठी, या देशाच्या सेवेसाठी, खऱ्या अर्थानं या देशाच्या हितासाठी पुन्हा एकदा त्यांना उदंड आणि दीर्घायुष्य देऊन कोणताही आजार हो, त्यातून लवकर बरे होऊन संजय राऊत साहेब शिवसेनेसाठी आणि जी शिवसेना या हिंदुस्थानसाठी, या महाराष्ट्रासाठी झटत असते, त्या शिवसेनेला बळ देण्यासाठी संजय राऊत साहेबांना बरं वाटो अशी आम्ही या साईबाबाच्या भूमीमध्ये प्रार्थना करतोय. आणि महामृत्युंजय यज्ञ आत्ता संपन्न झाला. पुन्हा एकदा साईबाबाला साकडं घालतो, पुढच्या हप्त्यामध्ये आमचे संजय राऊत साहेब तुमच्या दर्शनाला यावं ही आमच्या सगळ्या शिवसैनिकांची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
कुठे खासदार साहेब दिसत नाही, काय नेमकं?
सध्या निवडणुका लागल्या आहेत. 6 तालुक्यांमध्ये खासदार साहेबांना कामं असतील, त्यामुळे खासदार साहेब खऱ्या अर्थानं निष्ठेनं काम करतायत. प्रत्येक तालुक्यात जाऊन मिटिंगा घेणं, त्याच्यामुळे खासदार साहेब कदाचित तुम्हाला दिसत नसतील, पण शिवसैनिकांच्या संपर्कात राहून प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडी ही नगरपालिकेत लढली पाहिजे, त्यास आमचं खासदार साहेबांचं काम चालू आहे.
मी युवा सेनेचा माजी जिल्हा प्रमुख. आज या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये <clears throat> Shiv Sena नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावा या निमित्ताने महामृत्युंजय यज्ञ आमच्या जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. देवाकडे सागडे का लवकर साहेब परत शिवसेनेचे फायरब्रँड नेते ते परत यावा पिचवर आणि साहेबांनी त्यांना लवकरच बरं करावं बस.
शिवसेना शिर्डी शहर संघटक, शिवसेनेचे संसदेचे खासदार माननीय संजय राऊत साहेब यांची काही दिवसापासून त्यांची तब्येत थोडीशी खराब आहे. त्यामुळे आम्ही साईबाबांचे निस्सीम साई भक्त असल्यामुळे संजय राऊत साहेब यांची सहपरिवार ह्यो साईबाबांचा निस्सीम भक्त आहे. परंतु शिर्डी शहरामध्ये आल्यानंतर ते प्रामुख्याने त्यांचा परिवार सर्व साईबाबांचं दर्शन घेतो, त्याच नंतर आपल्या गावी परततो. परंतु आज साईबाबांना आम्ही शिर्डीकरांनी असं साकडं घातलेलं आहे की संजय राऊत साहेब यांची तब्येत थोडीशी खराब आहे, ती सुधारा व्हावा याच्यामुळे आम्ही सर्वांनी प्रार्थना केली आणि होम यज्ञ इथं घातलेला आहे. त्यांची तब्येत लवकरात लवकर क्लिअर व्हावी हीच साईबाबा आणि मारुती चरणी प्रार्थना केली आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.